नमस्ते दोस्तों, आज की जो वीडियो है वो हिंदी और मराठी दोनों भाषा में आएंगी. तो पहले मराठी में आएंगी और उसके बाद हिंदी में आएंगी. तर नमस्कार मित्रांनो, एकदा पुन्हा स्वागत आहे तुमचं kuresh shah motivational market information या चॅनलमध्ये. मित्रांनो, आपण रोजप्रमाणे आलेलो आहे महाराष्ट्राचा सुप्रसिद्ध असं मिरची मार्केट पिंपळगाव रेणुका इथे आणि आपण दर दिवशी या मार्केटचे काय भाव जातात ते आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करीत आहे. तर मित्रांनो, आपण या चॅनलवर नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लाईक करत चला मित्रांनो. तर मित्रांनो, बोलूया आजच्या भावाबद्दल. आजची जी तारीख आहे ती सतरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस आणि सध्या मार्केटमध्ये काय भाव चालू आहे आपण जाणून घेऊया. तर सध्या वेळ झालेली मित्रांनो चार वाजून पंचेचाळीस मिनटं झालेले आहे आणि सध्याचे काय बाजार सुरू आहे हे आपण आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करीत आहे. मित्रांनो, बोलूया अ, शिमला मिरचीबद्दल. शिमलाचे जे भाव आहे आज अ, मित्रांनो अ, एक पंधरा रुपयापासून तर अठरा रुपयापर्यंत शिमला घेण्यात आलेली आहे, माल पाहून बघून मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो, पिकाडोर मिरची, पिकाडोरचे जे भाव आहे ते आठ ते अ, पंधरा रुपयापर्यंत पिकाडोर मिरची आज घेण्यात आलेली आहे. त्यानंतर ज्वेलरीचे जे भाव आहे मित्रांनो आज ते तीस ते चाळीस रुपयापर्यंत आज ज्वेलरी मिरची अ, मार्केटमध्ये घेण्यात आली. त्यानंतर मित्रांनो, बळीराम मिरची, बळीरामचे जे भाव आहे आज ते अठरा ते अ, वीस रुपयापर्यंत बळीराम मिरची गेलेली आहे. त्यानंतर मित्रांनो, पोपट घेवडा अ, एक बत्तीस रुपयापासून पस्तीस रुपयापर्यंत अ, गेलेला आहे. आणि त्यानंतर मित्रांनो, गोबीचे जे भाव आहे ते आज बारा रुपयापासून तर पंधरा रुपयापर्यंत अ, गोबी गेलेली आहे. आणि मित्रांनो, अजून अ, एक कमेंट होतं आपल्याला गवारचं. गवारचे जे भाव आहे आज ते पंचवीस ते तीस रुपये सध्या गवार मार्केटमध्ये घेण्यात आलेले आहे. त्यानंतर मित्रांनो, बीन्स, बीन्सचे आज भाव अ, थोडे कमी झाले, सोळा रुपयापर्यंत आज बीन्स घेण्यात आलेले आहे. त्यानंतर मित्रांनो, बोलूया आरमार मिरचीबद्दल. आजचे जे आरमारचे सध्याचे जे भाव आहे चार वाजून पंचेचाळीस मिनिटाचे मित्रांनो, हे चाळीस रुपयापासून तर त्रेचाळीस रुपयापर्यंत आरमार मिरची खरेदी होत आहे. आणि त्यानंतर मित्रांनो, महत्त्वाची जी मिरची राहते आपली जी फोर मिरची, जी फोर मिरचीचे जे आजचे भाव आहे मित्रांनो, अ, सध्या जी फोरचे प चार वाजून पंचेचाळीस मिनिटाचे जे भाव आहे ते अ, पन्नास रुपयापासून तर बावन्न रुपयापर्यंत सध्या घेण्यात येते. पन्नास ते बावन्न सध्या मार्केट अ, चालू आहे. अ, सध्या अजून शेतकरी आणि व्यापारीमध्ये अ, थोडंफार ताळमेळ जमत नाही, त्यामुळं काही ठिकाणी काटे सुरू आहे, काही ठिकाणी अ, अजून पण माल थांबलेला आहे. तर सध्या जे भाव आपण दाखवतोय मित्रांनो, हे चार वाजून पंचेचाळीस मिनिटाचे भाव आहे. मालाच्या आवकनुसार एक दोन रुपयात वाढ किंवा घसरण पुन्हा जाणू शकते, याची शेतकरी मित्रांनी दक्षता घ्यावी. सध्या जे भाव दाखवतोय आपण हे चार वाजून पंचेचाळीस मिनिटाचे पन्नास ते बावन्न रुपये जी फोर शार्क वन तलवार जी मिरची असते त्याचे भाव सुरू आहे. मित्रांनो, रोज असेच व्हिडिओ बघण्याकरता जास्तीत जास्त लाईक करत चला आणि नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करत चला. तर मित्रांनो, आता हिंदीमध्ये तो नमस्ते दोस्तों, आज का जो अभी हम बाज़ार दिखा रहे हैं ये चार बज के पैंतालीस मिनट का बाज़ार है और आज की जो तारीख है सत्रह अगस्त दो हज़ार पच्चीस है. तो फिलहाल हमारी पीपलगांव मंडी जो महाराष्ट्र में है, जालना ज़िले में, उसके क्या भाव गए हम आपको बताने की कोशिश कर रहे हैं. तो फिलहाल जो शिमला के जो भाव थे आज हमारे यहाँ पंद्रह रुपये से लेकर अठारह रुपये तक शिमला के बाज़ार गए हैं. उसके बाद पिकाडोर मिर्ची के भाव आज आठ से पंद्रह रुपये के अंदर रहे. उसके बाद ज्वेलरी मिर्ची दोस्तों, ज्वेलरी के जो भाव है आज तीस से चालीस रुपये के बीच में ज्वेलरी मिर्ची बिकी है. और बलीराम मिर्ची के जो भाव है वो सत्रह से उन्नीस रुपये बीस रुपये तक जो. उसके बाद पोपट घेवड़ा जो होता है वो आज बत्तीस से पैंतीस रुपये के बीच में बिका है. उसके बाद गोभी फ्लावर जो फूल गोभी होती है उसके भाव दोस्तों आज बारह से पंद्रह रुपये तक गए हैं. और जो गवार फल्ली होती है उसके जो बाज़ार है आज वो पच्चीस से तीस रुपये के बीच में रहे. और दूसरा बीन्स, बीन्स के जो बाज़ार है आज सोलह रुपये तक गए हैं. और दोस्तों दो मिर्ची आती है अरमार मिर्ची, उसके जो चार बज के पैंतालीस मिनट के जो आज के भाव है अरमार मिर्ची अभी फ़िलहाल चालीस से तिरचालीस रुपये तक ली जा रही है, चालीस से तिरचालीस अरमार मिर्ची. और दोस्तों बोलो अभी बताएंगे हम आपको जी फोर के भाव, जो इस मार्केट की सबसे बेहतरीन मिर्ची होती है, जो एक्सपोर्ट होती है, बाहर जाती है, उसके भाव जो आज चार बज के पैंतालीस मिनट के जो भाव है वो अभी फ़िलहाल मार्केट में पचास से बावन रुपये के बीच में भाव चल रहे हैं. एक दो रुपया ऊपर नीचे हो सकता है. आ, अभी मार्केट चालू है, जैसे ही माल की आवक या जो कम ज़्यादा हो सकती है उसके ऊपर भाव निर्भर रहेंगे. तो सभी अभी जो भाव हम दिखा रहे हैं आपको बा पचास से बावन रुपये के, ये चार बज के पैंतालीस मिनट के भाव है. आज की तारीख सत्रह अगस्त दो हज़ार पच्चीस. तो दोस्तों इसी तरह के भाव देखने के लिए आप अगर इस चैनल पर नए होंगे तो प्लीज़ सब्सक्राइब करें और ज़्यादा से ज़्यादा लाइक करें. हम हर दिन हिंदी और मराठी दोनों भाषा में आपको वीडियो देने का प्रयास.